नमस्कार, BRAIN FOOD या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त मराठी भाषा विषय स्वामी विवेकानंद महान संस्कृती रक्षक. आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित देशाचे आधारस्तंभ नवयुवक बंधू आणि भगिनींनो, आज युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची जयंती. प्रथमतः आपल्या प्रभावी वक्तृत्वाने आणि खडतर कर्तृत्वाने महान भारतीय संस्कृती आणि तेजस्वी हिंदुत्व जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे थोर भारतीय विचारवंत स्वामी विवेकानंद यांच्या जीवनकार्याला प्रणाम करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. भारत देशाच्या जाज्वल्य इतिहासातील देदीप्यमान महापुरुषांपैकी एक महान नाव म्हणजे स्वामी विवेकानंद. जीवनात आत्मविश्वास गमावून बसलेल्या, हार मानलेल्या असंख्य व्यक्तींना ज्यांच्या जीवनगाथेतून नवसंजीवनी मिळते असे असामान्य व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. अखिल मानवजातीला हिंदुत्वाची नव्याने ओळख करून देणारे वेदांचे प्रभावशाली गुरु म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामींचा जन्म अठराशे त्रेसष्ट मध्ये झाला आणि मृत्यू सन एकोणीसशे दोन मध्ये. अवघे एकोणचाळीस वर्षांचे जीवन, पण पण एकोणचाळीस वर्षातील जीवन कार्याने हजारो पिढ्यांसमोर अभिनव आदर्श निर्माण करून स्वामी विवेकानंद खऱ्या अर्थाने तरुण जीवन जगले. स्वामी विवेकानंद म्हटले की शिकागोमधील सर्वधर्म परिषद आणि स्वामींचे जगप्रसिद्ध व्याख्यान हे जणू प्रत्येक भारतीयाचे सूत्र बनले आहे. आणि का बनू नये? अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो या शब्दांनी आपल्या व्याख्यानाची अनोखी सुरुवात करून संपूर्ण जगाला भारतीय संस्कृतीचे दर्शनच स्वामींनी दिले होते. तब्बल सात हजार बुद्धिवंतांनी सलग दोन मिनिटे टाळ्यांचा कडकडाट करून जणू भारतीय संस्कृतीला साष्टांग दंडवतच केले होते. त्या प्रभावी व्याख्यानानंतर अमेरिकेमधील वर्तमानपत्रांनी स्वामींचे वर्णन अतिशय मार्मिक शब्दात केले होते. त्यांनी स्वामींचा उल्लेख करताना म्हटले होते की भारतातून आलेला एक वादळी व्यक्तिमत्वाचा संन्यासी. जुनाट अंधश्रद्धा, जातीवर आधारित भेदभाव याविषयी बालवयातच प्रश्न निर्माण करून सारासार विचार आणि व्यवहारिक दृष्टिकोन यावर आधारित असलेल्या गोष्टी स्वीकारण्याची मानसिकता आयुष्यभर जपणारे स्वामी विवेकानंद हे महान समाजसुधारक होते. वेदांत आणि वैदिक परंपरा यावर निष्ठा ठेवून भारतीय संस्कृतीचे जगाला दर्शन देणारे जगाचे आध्यात्मिक गुरु Charles Darwin, John Stuart Mill, Herbert Spencer आदी वैज्ञानिक विचारवंतांच्या विचारांचा गाढा अभ्यास करून विज्ञान आणि अध्यात्म यांचा समन्वय राखणारे स्वामी विवेकानंद अखिल मानवजातीसाठी आदर्श आहेत. उठा, जागे व्हा व आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका असा संदेश देऊन स्वामींनी कित्येक पिढ्यांना प्रेरणा दिली आहे, आजही देत आहे आणि अनंत युग देत राहणार यात तीळ मात्र शंका नाही.
शिक्षण म्हणजे एखाद्याच्या अंगी अगोदरपासून असलेल्या पूर्णत्वाचा आविष्कार होय. विद्यार्थी जर शाळेत येत नसेल तर शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडे गेले पाहिजे असे विचार सांगून स्वामींनी शिक्षण क्षेत्राला नवी दृष्टी दिली. भारतीय समाजाचा खरा आधार म्हणजे नारी. महिलांच्या स्थितीवर राष्ट्राची प्रगती अवलंबून असते आणि म्हणूनच नारी संस्कृतीची खरी रक्षक होय असे विचार विविध व्याख्यानांमध्ये मांडून स्वामींनी महिलांचा खूप मोठा सन्मान केला आहे. अशा वेदांचे अभ्यासक आणि गुरु, भारतीय संस्कृतीचे विचारवंत, युवकांचे प्रेरणास्थान, पाश्चिमात्य जगात भारताचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील दूत असणारे असामान्य महापुरुष स्वामी विवेकानंदांच्या महान कार्याला वंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.